झालं आता बांधून सगळ्याचे झाले, आता जेवाय सुटले. तू काय करायली? ऊस खायली. झाले सगळ्याचे बांधणं झाले तर. चला आता जेव्हा मग एवढ्या मोळ्या बांधायच्या आहेत. आणू का गं बांधल्या नाही त्या मोळ्या माझ्या? हा.
बांधायचे ना, नाही बारकी झाली आता.
आता बारकी झाली सोय, बांधायची यायची नाही. लागले दादा बांधाय. दादा लागला का बांधाय? ए चला चला चला. अस्मिता तर किती लांब गेली बांधाय तिकडं. किती राहिलं काय माहिती, झालं म्हणून तिकडंच आहे अजून. घेतोच ना. झालं का? भरलं पोट? भरलं भरलं पोट ऊस खाऊन. आता भाकर खायची गरज नाही ना? नाही तर आलता की पाणी चालू करायला. कालपासून पाणी ना आधीच आणि काय बाई या या जा जा नुसतं व्हायला लागलंय. मोळ्या बांधता बांधता मोळ्या सोडून तसंच आलो होतं. बाया बांधायला लागलं बाकीच्या. लाईट आली म्हणून पळपळ आलो होतं पाण्याला. तर हे बघ, पाणी सुद्धा नाही, कसलंच पाणी नाही. रिकामी पडत भांडी, ते सुद्धा भांडे रिकामीच आहेत सगळे. झाकून झाकून नुसतं जायचं आलंय. काल तितक्या लांबून पाणी आणलं या, तितक्या लांबून पाणी आणून कवा उरकायचं आणि कवा जायचं कामाला फडामध्ये. सगळे रिकामे भांडे पडत, प्यायला सुद्धा नाही का काय नाही. चला मग चला, जाऊ दे, राहू दे, चला फडामध्ये चला. आणू. तिला तर तेल बी लावलं नाही गे लेकराला. तिकडे चल चल, तू पुढं पुढं चल, मी आले तुझ्या मागं मागं आले लगेच. ते काडे असं वाटत टाकायचं नाही तर कसं टाकलंय ग. चला चला पटदिशीने गेल्या बाया तोडायला लागले असताना कशा पळायला. अगं मला येऊ द्या. पाण्यासाठी आलतो पण त्या बागादारने पाणीच नाही ना सोड. तिकडं कुठं, तिकडं कुठं काय तिला काऊन तशी करायलीच ग अडवणे. चला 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 चला, ए चल बाळा चल, पळ पळ पळ. कुठं गेली कुठे? ए उरपाटा नाही महागारी, चला पटपटा चला. उगा धिंगाणा घाल नका, चला चला चला. बायाला बोलते ना आधीच तर आपण पाताला नसलं की बाया महाग हे होत्या तर.
आता मम्मीला घातले मी. मम्मीला घातलं.
हो गाठलं गाठलं मम्मीला. आधीच काल मोळ्या मोजून तोड्या आता 20-20 तोडा म्हणून. चला म्हणते ना असेच आम्ही नसल्यावर मुकदम म्हणते ना, मी नसल्यावर असंच बाया हिंडतात का काय, काम करीत नाहीत काय नाही तर.
मी मम्मी.
चल एवढं दमनी का?
मी मम्मी.
सर सर चल ग. ह्या आंब्याच्या बागाचा तर लय तवराचा लय भारी वास येतोय.
चला चल चल. झालं बघा, केला थोडासा ठेपा. आता उठायले तोडायला उठले.
तुम्ही स्पेशल कोयतं ठेवा ना, खांडायचं खांडायचं तिथं ट्रॅक्टर मध्येच तोडायचं तोडायचं म्हणलं की
हाय कोयतं कुठं आहे तुमचं? कुठं आहे? कवा दिलं आमच्याकडं? आमच्याकडं नाही दिलं, आमच्या दोघीच कोयते आहेत आमच्याजवळ.
कुठे कोयता?
बघा कुठे कोयतं, तिकडंच तुम्ही ठुलाय, आमच्याकडे नाही दिलं. आम्ही पसारा नसता नेला घरी.
पोपटावर नेलंय.
नाही, कोयतं नाही नेलं. तुमचं तुमच्या पाताला असन, हेच पाताला तोडायचंय ना. बघा तुमचं पाताला ना आम्हाला भिंकाय लागला तर. उठले चालले बघा माणसं तोडायला. आता आम्हाला बी लगेच उठा तोडा म्हणाले. बघा आमचे मुकदम बोलायला लागले तर बाया काम करतात तरी मुकदम बोलत येत आम्हाला. बाया काम करीतात तोडितात तरी बायाच्याच मागं लागत येतं. ते जायच्या आधीच आम्हाला बायाला म्हणते चला उठा उठा. ताई बघा तेव्हा का उठा उठा म्हणतच गेले तर. काम करीतात तरी उठा उठा उठा.
पहिले बाय मला दवाखान्यात जायचं.
दवाखान्यात जायचं. बघा बायाला तोडू तोडू दुखणे यायला लागले तर तरी मुकदम म्हणते तर उठा तोडा.
तोडायचं, बाहेरच भरायचं, बायाच असं येणार आहेत का भरायला?
हो नुसत्या बाया चालत आता, बाकीच्या गडी तर काय चार वरी असते, दोन झुल्यावर दोन उचलाय, सगळे गडी आटत येत.
आठ जाते 10ला 10.
हो 10 10 10 गडी आहेत आपले, बाया 7.
चार वरी जाते तर दोन उचलायला राहते तर आणि दोन व्हायला आणि दोन झुल्यावर जाते तर.
आणि बाया 7च. तरी बायाला तोडाय त्यांच्या बरोबरच उठीत येतं, थोडे बे 2-3 सुद्धा मोळ्या तोडीत नाही तर. चला अजून आरडते ना माय. ए चला अस्मिता धर पी पाणी, मला दी पाणी, पाणी दे बरं मला. बघा आता आरडायला लागले मुकदम. चलाय माय, चला मुकदमीन, मुकदमीन, मुकदम आरडायला चला.
बघा किती बायाने 25 नाही तर 50 50 तोडतात ना.
तोड बरं, उठ तोड, उठ उठ.
हो तरी म्हणा ना, आपण काय तितकाले तोडीत का? हो तरी हो म्हणायचं, हो म्हणा काय आपल्याला.
चला ना पाय 50.
तोडते बाय म्हणा, 5 मुळा तोडते म्हणा.
हा <laughs> 5 मुळा. चला चला.
काल 20 मुळा तोडल्या का 30 मुळा तोडायच्या
हा
मुळा तोडायच्या सुट्टी करायची.
हो 20-20 मोळ्या तोडा, 25-25 मोळ्या तोडा म्हणले तर सुट्टी करा.
होय काल मी तोडल्या होत्या तुमच्या.
तर बघा मी तर म्हणलं आता चिकन आणायचं जायचं तर तोडायचं नाही काय नाही, लगेच उठले तोडायला म्हणलं थोडं थोडं तोडा आणि मग जाऊत म्हणले. बागादार देणार आहे थोड्या टायमाने. बागादार गेला ट्रॅक्टर जोडू लागायला,
मला दवाखान्यात जायचं ग माय.
तर ट्रॅक्टर जोडायला गेला म्हणून बागादार थोडं थांबले. तर म्हणले मग थोडं उद्याचा तेवढाच इसावा मोळ्याचा थोड्याशा. तर चला मग जातो तोडाय. आता तोडायले माणसं हे.
हो का, झालं बघा ट्रॅक्टर भरायचं. कसे माणसं बसले सगळे एका घोळ्याने.
आम्हाला मागून येऊन दुसऱ्याला द्यायला लागलाय.
एका मेळ्यात बसले दोघं. तोडायचं नाही आता, काय नाही. आता बागादार देणार आहे चिकन, तर त्याच्यामुळे बसले. तर आता जाणार आहेत, आणणार आहेत जाऊन चिकन.
पाया पडाय मालकाच्या.
आम्ही तर काय चिकन खात नाही तर.
घेत होते त्याला लोक.
खातात, खातात.
गौरा काल भेटून काल भेटून.
कुठं खातात चिकन?
खातात.
त्याला मला पहिलं माझ्या गँगचं मटण लाव मला.
जिजी तर काय झोपल्यात गे लय, जसं काय ताटल्या तर लय मोठं भरल्यावानी.
कोंबड्या कापून मटण तोडून दिलं.
हे इकडं महाग आहे तर.
मालकाला फोन लावला नाही गावात गेल्या.
तो ती बघा मान गजरा काढला काय की.
गजरा काढाय महाग जिटू बांधलाय.
असेल तर पत्रावर.
ते तिकडं आहे, गजरा लावला होता डोक्याला.
लय घेतो ते लोक गावात.
आणून.
हा.
तिकडं उभा राहिली या.
आणि बाहेर
जिटू बांधून जिटूला लावलाय का गजरा? पलीकडे साईडने लावलाय तर बघ त्यो.
प्लॉटिंग आहे तशी जमीन होती त्याची. घराला कधीच कुलप नव्हते. घरात बायकोचं सोनं, पैसे.
हे कसं लाजायलंय पुरी वणी बघा हे पोरग.
कोडा असायचा हो. त्या कोडातून असं मध्ये शिरायला माणसाला जागा असं तसलं मोकळं, त्याच्यात पैसे आणि हे ठेवलेलं.
बसलेत सगळे माणसं आता तोडलं, तोडून भरून.
गावाला चिटकून ह्याच्यात कोणी जात नाही.
झाली सुट्टी, चाललो आता. ते माणसं चालले. ते तिकडून तसंच त्या सरळ रस्त्याने ट्रॅक्टरचा रस्ता धरलाय तिनं. तिकडून मग ट्रॅक्टर गेलेला तिकडून.
तिकडून आडव्या सऱ्या हो हो, ते ट्रॅक्टरचा रस्ता आहे ना.
तिकडून आडव्या सऱ्या नाही, ट्रॅक्टरचा रस्ता आहे.
तिकडून आडव्या सऱ्या आहे.
ट्रॅक्टरचा रस्ता आहे. तेवढंच राहिलंय आता, तेवढंच उद्या त्याला पडतोय आम्ही येऊस तर ना.
ट्रॅक्टर निघत होता पण जजमेंटच बसणार ते ट्रॅक्टर वडायचे.